नमस्कार. चॅनलवर सुरू असलेल्या नव्या सिरीजच्या तिसऱ्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या भागात आपण श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याचं ज्ञान आणि कर्माची परिभाषा कशा प्रकारे समजावून सांगतात ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विषयांचे आकर्षण ही अधोगतीची सुरुवात आहे. जेव्हा मनुष्य आपल्या इंद्रियांच्या अधीन होतो तेव्हा त्याला शीत उष्ण, सुखदुःख असं द्वंद्व अनुभवावंच लागतं. इंद्रियांचा स्वभावच असा आहे की त्यांना विषयांशिवाय काहीच प्रिय वाटत नाही. विषय आकर्षण म्हणजे काय, तर इंद्रियांच्या सुखासाठी मनात सतत होणारी तगमग, ओढ, आसक्ती. जर आपली बुद्धी, इच्छाशक्ती आणि निर्णय क्षमता या इंद्रिय सुखांच्या मागेच चालते, म्हणजे आपलं वागणं, बोलणं, विचार सगळं सुखलोलुपतेवर आधारित असेल तर आपण विषयांच्या अधीन झालो आहोत. गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला हेच सांगतात की विषयांच्या अधीन होणं म्हणजे आत्मा विसरणं आहे. विषय वासनेत अडकलेल्या माणसाचं मन चंचल, अस्थिर आणि दुःखी असतं. जो विषयांवर विजय मिळवतो तोच खरा योगी आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करताय की हे विषय म्हणजे मृगजळासारखे आभासी आहेत, म्हणून हे अर्जुना, तू त्यांचा त्याग कर, त्यांच्या मोहपाशात मुळीच अडकू नकोस. जो पुरुष या विषयांच्या आकर्षणाने व्याकुळ होत नाही, ज्याचं मन सुखदुःखात सम आहे, तो धैर्यशील पुरुष मोक्षासाठी पात्र ठरतो. ज्याने विषयवासनेवर विजय मिळवला आहे त्याला सुखदुःखाचं बंधनच राहत नाही आणि त्यामुळे तो पुन्हा गर्भवासातही अडकत नाही. कशालाच आसक्त न राहणारा, विषयांच्या पलीकडे पोहोचलेला तो खरा आत्मज्ञानी. विद्यमान वस्तूचा अभाव नसतो आणि अविद्यमानाचं अस्तित्व नसतं, हे सत्य तत्त्वज्ञानी जाणतात. त्यांनी या भास आणि सत्याचा निर्णय केलाय. जसं दूध पाणी एकरूप होतात, पण राजहंस त्यातून फक्त दूध वेगळं करून घेतो. जसं अग्नीच्या सहाय्याने हेणकस धातू टाकून शुद्ध सोनं काढलं जातं, जसं दही घुसळलं असता लोणी वर येतं, जसं वाऱ्याने भुसा उडतो आणि धान्य शुद्ध राहतं, तसंच ज्ञानी पुरुष या देहभासिक प्रपंचाचा निरास करतात आणि त्यांच्यासमोर उरतं फक्त शुद्ध चैतन्यमय एकमेव तत्व, ते म्हणजे ब्रह्म. ज्यांनी हे ओळखलं ते शरीरासारख्या नाशवंत गोष्टींना नित्य मानत नाहीत. जे क्षणिक आहे त्याला सत्य मानणं ही भ्रांती आहे. हे अर्जुना, सारासार विचार कर. सत्य हे नित्यच असतं. जे तीनही लोक व्याप्त, त्याला ना रूप आहे, ना वर्ण, ना नाव. ते शाश्वत आहे. अजन्मा आहे, मृत्यूरहित आहे. त्याला कोणतीही हिंसा होऊ शकत नाही. हा आत्मा नित्य, अविनाशी आणि अगम्य आहे. शरीर मात्र नाशवंत आहे. म्हणून हे अर्जुना, तू युद्ध कर, तेच योग्य आहे. जो आत्म्याला मारणारा समजतो किंवा मरणारा समजतो त्याला खरं ज्ञान नाही.
तू देहाचा अभिमान धरून व या शरीराकडेच दृष्टी देऊन मी म्हणजे अर्जुन मारणारा आणि हे कौरव मी मारले तर हे मरणारे असं म्हणत आहेस. अर्जुना, तुला खरं तत्व समजत नाही. जर तत्वतः विचार करून पाहशील तर तू मारणारा नाहीस आणि हे मारले जातील असेही नाही. आत्मा कोणालाही मारत नाही आणि कोणाकडूनही मारला जात नाही. तो अनादी आहे, नित्य आहे, नाशरहित आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचं काहीही होत नाही. म्हणून कृष्ण अर्जुनाला म्हणताय की तू फक्त कर्म कर, परिणामांची चिंता न करता, कारण आत्मा अमर आहे. कोणताही प्राकृतिक घटक आत्म्याला छेडू शकत नाही. या आत्म्याला शस्त्र फाडू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही आणि वारा सुकवूही शकत नाही. म्हणून हा आत्मा केवळ जाणण्याचा आहे, नष्ट करण्याचा नाही. हा आत्मा सत्व, रज, तम या त्रिगुणांनाही अधीन नाही. तो कोणत्याही आकार रचनेचा नाही. तो विकाररहित आहे, सगळीकडे व्यापक आहे. तो एक परमतत्व आहे. मृत्यू आणि जन्म हे सृष्टीचे स्वाभाविक नियम आहेत. ज्याचा जन्म झालाय त्याचा मृत्यू निश्चित आहे. म्हणून या अपरिहार्य गोष्टींबद्दल शोक करणं शहाणपणाचं ठरत नाही. गंगेच्या पाण्याचा प्रवाह जसा अखंड आहे तसा उत्पत्ती, स्थिती आणि लय यांचा क्रम अखंडच आहे. ते गंगाजल उगमस्थानी तुटत नाही, त्याची उत्पत्ती एकसारखी सुरूच असते आणि शेवटी समुद्रात तर एकसारखी मिसळत असते. त्याप्रमाणे उत्पत्ती, स्थिती आणि लय ही तीनही बरोबरच असतात. म्हणून या सगळ्याचा शोक करण्याचे काहीही कारण नाही. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगताय की ज्याचा तू शोक करतो आहेस त्याचं खरं स्वरूप काही नष्ट होणार नाही. ही जी देहभासिक दुनिया आहे ती क्षणभंगूर आहे आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आत्मज्ञान, निस्वार्थ कर्म आणि मोहाचा त्याग हेच साधन आहे. तू त्या आत्म्याला ओळख. आणि आता यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला निष्काम कर्माबद्दल मार्गदर्शन करतात. श्रीकृष्ण उपदेश करताय की हे अर्जुना, निष्काम कर्मयोगातील बुद्धी ज्याला प्राप्त झाली आहे त्याला कर्मबंध मुळीच बाधत नाही. जशा प्रकारे वज्रासारखं चिलखत शरीरावर घातलं असता शस्त्रांचा वार सहन करता येतो, इतकंच नव्हे तर त्या शस्त्रांचा स्पर्शही न होता मनुष्य विजयी राहतो. तसाच जो कर्मयोग पूर्वीपासून शुद्धपणाने चालत आलेला आहे त्यात इहलोकातील भोगांचा नाश होत नाहीच आणि मोक्षसुद्धा प्राप्त होतो. कर्माचे आचरण करावे पण त्या कर्माच्या फळावर लक्ष ठेवू नये. म्हणजेच अनासक्तपणे कर्म करण्याची बुद्धी आत्मसात करणे. अशी सद्बुद्धी जर पुण्याईच्या बळावर हृदयात प्रकट झाली तर संसाराचं भय नाहीसं होतं. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत लहान असते खरी, पण ती मोठा प्रकाश पाडते, त्याप्रमाणे ह्या सद्बुद्धीला लहान म्हणता येत नाही. अर्जुना, विचार करण्यात पटाईत असलेले लोक या बुद्धीची पुष्कळ प्रकारे इच्छा करतात, कारण एकंदर सृष्टीत ही सद्बुद्धी दुर्लभ आहे.
ही बुद्धी सोडून जी दुसरी बुद्धी आहे ती दुर्बुद्धीच होय. ती अनेक प्रकारांनी विकार पावते. अविचारी लोक तिच्यातच आसक्त राहतात. अशी दुर्बुद्धी असलेले लोक वेदांमध्ये सांगितलेल्या कर्मावर भर देतात आणि म्हणतात की स्वर्ग मिळवणं हेच सर्वोच्च आहे. ते फक्त यज्ञादी कर्म, स्वर्गसुख आणि पुनर्जन्म या गोष्टीत अडकलेले असतात. ते वेदांचे शब्द खरं मानतात, पण त्यांचा अर्थ समजत नाही. ते कर्मफळासाठीच कर्म करतात, म्हणजेच लोभाने. अर्जुना, अशा लोकांना आत्मज्ञानाची कल्पनासुद्धा नसते. अशा लोकांचं मन विषयभोगात गुंतलेलं असतं, म्हणजेच ऐहिक सुख, ऐश्वर. त्यामुळे त्यांची विवेकबुद्धी झाकली जाते. त्यामुळे त्यांच्या अंतःकरणात खरा आत्मविचार, आत्मज्ञान निर्माण होतच नाही. या चुकांचं वर्णन उदाहरणांद्वारे कसं केलंय बघा. ज्याप्रमाणे कापराच्या राशीला पेटवून टाकणं, म्हणजेच काही उपयोग होण्याआधीच ती संपवणं, गोड पदार्थात विष मिसळणं, देवदुर्लभ अमृताचा घडा लाथ मारून फोडून टाकणं, तसं हे लोक आपलं चांगलं कर्म फक्त फळाच्या लोभाने वाया घालवतात. लोक खूप परिश्रम करून पुण्य तर कमावतात, पण त्याचा उपयोग आत्मसाक्षात्कारासाठी न करता फक्त संसारासाठी करतात. हे खरं तर मूर्खपणाचं लक्षण आहे, पण त्यांना हे समजत नाही, कारण त्यांच्याकडे ती सद्बुद्धी नाही. श्रीकृष्ण सांगतायत, हे अर्जुना, वेद हे त्रिगुणात्मक आहेत, म्हणजेच सत्व, रज आणि तम या गुणांचे ते वर्णन करतात. तू या तिन्ही गुणांच्या वर उठ, त्रिगुणातीत हो. सुखदुःख, यश अपयश यासारख्या द्वंद्वात अडकू नकोस. तू स्थिर बुद्धीचा हो, नित्य सत्वगुणी हो. योगक्षेमाची म्हणजेच संपत्ती टिकवण्याची आणि मिळवण्याची चिंता करू नकोस. आत्म्याशी एकरूप राहा. तुला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, त्याच्या फळावर नाही. त्यामुळे कर्म कर, पण फळाची इच्छा ठेवू नकोस आणि फळ मिळेल किंवा मिळणार नाही या विचाराने कर्म टाळू नकोस. हे अर्जुना, यावेळी तुझं स्वतःचं कर्तव्य म्हणजे युद्ध करणं, तोच तुझा स्वधर्म आहे.